जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
दत्तधाम सरकारमध्ये संकल्प प्रार्थनेने मनुष्याच्या मनातील नकारात्मक विचार दूर होतात. संगमनेर तालुक्यातील वडगाव पाणी येथे दत्तधाम सरकारमध्ये गडगे महाराजांच्या संकल्प प्रार्थनेने अनेकांच्या मनातील नकारात्मकता विचार दूर होत असल्याचे चित्र बघावयास मिळत आहे. गडगे महाराजांच्या संकल्प प्रार्थनेसाठी हजारो नागरिकांची उपस्थिती असते. दत्तधाम सरकारमध्ये व्यसनमुक्ती, अंगात येणे, मानसिक संतुलन बिघडलेले असेल अशा अनेक समस्या गडगे महाराज संकल्प प्रार्थनेने सोडवत असतात. तर बघूयात काय आहे ही संकल्प प्रार्थना.
या ठिकाणी 5-6 वेळा आलेलो आहे. माझं नाव रामदास स्वामी दिवटे, मंचर, जिल्हा पुणे. इथं जी काही प्रार्थना आणि संकल्प केला जातो, ॲक्च्युली त्याच एकाच वेळी सर्व अदृश्य शक्ती, वाईट शक्ती एकाच वेळी या ठिकाणी येऊन संचार करून त्यांच्यातलं दुष्टत्व नष्ट केलं जातं आणि ते जीवात्मे पुण्यशैली ते मुक्त केले जातात. हा प्रत्येक वेळी मला या ठिकाणी संकल्पाच्या वेळीस मला अनुभव आलेला आहे आणि प्रत्यक्षात पाहते. हे सर्व मला पाहून खूप अत्यानंद होत आहे. असो, कोणाच्या काही समस्या असो, तर ह्या संकल्प म्हणजे एक प्रकारचं परमेश्वराला अफिडेविट केलेलं असतं, प्रतिज्ञाबद्धतेने आपल्या हृदयात ठेवलेली, दत्ताला हृदयात ठेवून.
पुण्याहून आले. 13 वर्ष उलट्या होत होत्या. पोटात एक गोळा होता, घशाला गाठ होती. मुंबईला गेले, 2-3 लाख रुपये घातले, काही फरक नाही. यूट्यूबवर बघितलं, माझ्या मालकांनी घरी यूट्यूबवर त्यांनी हे केलं, मला बोलावलं. 5 महिने झाले आम्ही इथे येतो. दुसऱ्या खिटीला दुसऱ्या वेळा घरी जाईपर्यंत उलट्या थांबल्या. तिसऱ्या याला इथं आल्या फारच थांबल्या. गोळा पण फिरायचा थांबला पोटातला. दवा आणि दुवा महाराज म्हणतात, डॉक्टरकडे गेल्यावर दवा, देवाला आल्यावर दुवा. अशी वेळ आली. मुंबईला गेले, अटॅकचा प्रकार आहे, गोळ्या बंद होत्या, गोळ्या नाहीत मला. महाराज म्हणले गोळ्या बंद करू नका, पण मला वाटलं गोळ्या बंद केल्यावर राहील. महिनाभर मुंबईला गेले, मला काय डिलिव्हरी येता आले नाही. 1500 मंत्र म्हणले अख्ख्या रात्रभर मोबाईलवर. 1500 मंत्रात व्यवस्थित झाले. दुसऱ्या दिवशी गोळ्या आल्या, 8 दिवसांनी गावाला आले. तिसऱ्या आल्या यांना खेट घालायला सांगितली. आज पाच महिने झाले दिवशी येते, एकदम परफेक्ट झाले. घशाची गाठ पण गेली, पोटाचा गोळा पण फिरायचा झाला, अन्न पण जातं. अन्न 12-13 वर्ष उलट्या होत्या त्या, एकही उलटी झाली नाही तेव्हापासून 3-4 वर्ष. दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार
मी आज पहिल्यांदाच आली इथं, पण आज पहिल्यांदाच आली, पण खूप छान वाटलं. एक रुपया न खर्च करता पण इतकं छान वाटलं की मन इतकं प्रसन्न झालं की काय सांगू तुम्हाला, काही मला सांगता येईना झाले या शब्दामध्ये.
कुठून आले? कुठून आले?
आम्ही दोघं पण आलोय, नवरा बायको.
कुठून आले? गाव कोणतं गाव?
सातारा, सातारा गाव आहे आमचं. खूप छान वाटलं.
मी पुण्यावरून आली आहे, पहिल्यांदाच आली आहे, पण संकल्पना केली, इथं आल्यावरती खूप छान वाटलं. जसं पॉझिटिव्ह एनर्जी आली, जी की आपण आधी कधीच विचार केला नाही, तर आपल्यामध्ये खूप काही बदल होत जातात. पण छान वाटलं इथं येऊन.
संभाजीनगरहून आलेले आहे. माझी पाचवी सहावी बार झालेली इथं. आम्हाला खूपच फरक पडलेला आहे. माझा मुलगा इतका दारू प्यायचा, 3 महिन्यापूर्वी आलतो आम्ही, दवा आणि दुवा घेऊन गेलो, इतकं चांगलं झालं आमचं. म्हणजे आम्ही इथून गेलो संकल्प करून, लगेच आम्ही प्लॉट पण घेतला आणि 3 महिन्याच्या नंतर लगेच घर पण बांधलं. मुलगा पण इतका सुधारला ना, एकदम ड्युटीला लागला. दत्तधाम सरकार की जय.
मी योगेश दाऊभट पारनेरवरून आलो आहे. 5-6 महिन्यापूर्वी या ठिकाणी आलो होतो. माझा पुतण्या, त्याच्या पायाला गाठ आलेली होती. आम्ही फक्त प्रार्थना आणि संकल्प केला, त्याच्या पायाची गाठ पूर्ण गेली. मला बरं वाटलं, म्हणून संकल्प सोडण्यासाठी या ठिकाणी दानपेटीत मी दान टाकण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि माझ्याबरोबर आणखी काही माणसं आले, त्यांनाही या ठिकाणी मी सांगितलं की अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी संकल्प प्रार्थना होते. एक रुपया पण खर्च येत नाही. तुम्हाला गुण आला तर पुढचं दान करणार.
वरून आलेलं आहे. अगोदर यूट्यूबवर बघायचे सगळे गोष्टी, पण आज मी इथं प्रत्यक्षात आलो आणि खरोखरच मला प्रार्थनेमधून म्हणजे नवीन एक ऊर्जा निर्माण झाली. जशी प्रार्थना सुरू झाली तशी एकदम माझ्या मनातले जे वाईट विचार आहेत आणि ते एकदम असे शांत झालो. आणि जे काही महाराजांना जे काही केले, म्हणजे सांगितलं की बाबा आपणाला काय संकल्प करायचा आहे, सुरुवातीला असं वाटलं की संकल्प काय करावं, पण जसं जसं संकल्प महाराजांचे जसं जसं मी ऐकत गेलो, हे सगळे संकल्प हे महाराजाच्या तोंडूनच वधून घेतल्यासारखे झाले. त्यातून मला खूप आनंद झाला.
पुण्याहून आलेलो आहे. पहिल्या वेळेस आलो आणि दारूची क्वार्टरसुद्धा सरली. पहिली गोष्ट इथं आलो आणि क्वार्टर पेलो, झोपलो. घरचे म्हणा लागले तुम्ही इथं आले पण दारू पेली. म्हणलं आता काय करणार, त्याशिवाय मला जमत नाही. आणि इथून मग दुसऱ्याची औषध वगैरे घेतलं, औषध घेतलं, प्रार्थना तिथं उभा राहिलो आणि ते औषध घरच्याजवळ फेकून दिलं. म्हणलं माघारी देऊन टाक महाराजांना, मी चाललो माघारी. मी रागा रागा गावाकडे गेलो तर त्यांनी ते औषध घरी घेऊन आले आणि मला मुकाटे दिलं. औषध घेतल्यापासून ती दारूकडे इच्छासुद्धा झाली नाही. रोज दवाखान्यात दुकानात जातो दारूच्या, पण मला काही इच्छा होईना.
त्या दत्तधाम.
आतापर्यंत दत्तधामा सरकारच्या ह्यानी माझं चांगलं झालं आहे. दारू एकदम सुटली माझी. 1-1.5 महिना झाला मला काहीही झालं. दत्त सरकारची.
नाही, कधी ऍक्सिडेंट, गाडी पडली, काय झालं असं होतं. आणि दत्तांचा मी पूर्ण भक्त आहे.
नाही प्रार्थना
दत्ता कृपा होईल तर संकल्प केला दत्ता पर्व पूर्ण करतील.
नाही, प्रार्थना खूप चांगली वाटली म्हणून मी इथपर्यंत आलो.
हो.
मी नाशिकलाच राहतोय, नाशिक पोलीसमध्ये आहे मी, पण मी इथपर्यंत आलो. काय तुमची चांगलीच मला भावना वाटली.
पोलिसामध्ये काय आहे, काय पदावर आहे?
हां, PSI
हा का? काय नाव पूर्ण?
Pawar.
ते विचार करत असतात. मग टीव्हीचा प्रकार असं का ते निगेटिव्ह विचार जे आपल्या मनामध्ये असतात ते निगेटिव्ह विचार संकल्प शक्तीच्या ताकदीनं या शरीर यंत्रामध्ये खेचून काढलं जातं. आलं लक्षात? तसं मागच्या जन्मातले काही विचार आपल्याला त्रास देत असतात. आपण म्हणतो मी तर काही पाप केलं नाही, पण विचार करा तर मागच्या जन्मातले काही विचार असतात निगेटिव्ह, ते विचार आपल्याला या जन्मात सुद्धा सतावत असतात. ते निगेटिव्ह विचार आपल्या संकल्पामध्ये, प्रार्थनेमध्ये शरीरातून बाहेर पडतात. आता तुम्ही मला काही रडतात, बरोबर? काही प्रार्थनेमध्ये संकल्पामध्ये काही रडतात, काही हसतात, कुणाला उचकी लागती, कुणाला ढेकर येतो, कुणाच्या डोळ्यातून पाणी चालतं. तर ते काय असतं? आपल्या मनामध्ये जो काही निगेटिव्ह विचार आहे तो निगेटिव्ह विचार शरीरातून बाहेर पडत असतो. जे काही निगेटिव्ह विचार मनामध्ये तयार होत असतात ते शरीरातून बाहेर पडत असतात. प्रार्थनेमध्ये, संकल्पामध्ये निगेटिव्ह विचार नष्ट होत असतात. आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचार तयार होत असतात. पॉझिटिव्ह विचार मनामध्ये तयार होत असतात. ही प्रार्थनेमध्ये आणि संकल्पामध्ये ही शक्ती आहे. आलं लक्षात? तसं आपल्या इथं कधीही कुणाला खरेदी केली सांगितलं जात नाही, खाऊ घातल्याला सांगितलं जात नाही, याला केलं त्याला केलं त्याला काही संबंध नाही. प्रार्थनेमध्ये काय येईल ती आणि सर्वात महत्त्वाचं, माझ्या हातात कोणाला येत नाही, माझ्या हातात एकही देव कधी आलेला नाही, मी कुठं बाहेर देवाला नाही. माझं असं आहे, इथंच मी जन्म झाल्यापासून वयाच्या 12व्या वर्षापासून ठाई परमेश्वरी नारायण चित्त सुखे येतो घरात नारायण. आपण जर चित्त जर स्थिर केलं तर आपल्या घरामध्ये नारायण नारायण. पण आपलं चित्त स्थिर पाहिजे. पण आपलं चित्त स्थिर होत नसतं, आपलं मन पळत असतं. मन काय पळतं? मन पळतं. मनाच्या मागे बुद्धी पळती आणि बुद्धीच्या मागे इंद्रिय पळतात. म्हणजे सगळं समोर होऊन जातं. देवाला जर बघायचं असेल, मन बुद्धी आणि प्राण स्थिर करा. मन बुद्धी आणि प्राण तिन्ही एक करून देवाचं चिंतन करा. देव भेटल्याशिवाय राहणार नाही. देव कुठे भेटत? देव बाहेर नाही भेटत. देव आपल्या हृदयामध्ये आहे, त्याचं दर्शन तुम्हाला होईल. पण ते आपण मनापासून केलं.
बाहेर देव कोणी बघितला नाही, कुणीच नाही बघितला. जो खरा देव आहे तो आपल्या हृदयामध्ये देव असतो. खरा देव हृदयामध्ये. आलं लक्षात? तुमच्यासारखा मी गेलो होतो. वयाच्या 12व्या वर्षातून साधना करतो, तिथं मंदिर बांधलं तिथं. वयाच्या 13व्या वर्षी 14 तासाचं 50 चालू होतं, पण कळत नव्हतं काय देवाला बघायचं. एवढं माझ्या डोक्यामध्ये देवाला बघायचं फक्त, एवढं डोक्यात काय करायचं? देवाला बघायचं तर लांबच राहिलं. ही पब्लिक झाली ना 30 वर्षापूर्वी, 30-32 वर्ष झाली या गोष्टीला. पब्लिक आता पब्लिक नाहीये, त्यावेळेस जास्त होतं. देवाला बघायचं मला काय पब्लिक चालू झालं, मी जात झाली होतो. तर समस्या असेल मला आता करायचं काय, हजारात होतो. आता माझं वय 49 आहे. वयाच्या 18व्या वर्षी याच्यापेक्षा जास्त पब्लिक होती. म्हणजे देवाला बघायचं राहिलं, भेटायचं राहिलं, आता करायचं काय, पब्लिक चालू उमजून द्यायला रात्रंदिवस आत होतोय पब्लिक बघायला. शेवटी मला आता काय करायचं, मी पळून गेलो होतो. काय करू, देवाला बघायचं. देवाने नाही काही दर्शन दिलं मला, स्वप्नामध्ये दर्शन दिलं, तरी मला काय हट्ट नाही, मला देवाला देवाला म्हणलं तुला समोरच बघायचं. पळून गेलं तर जायचं कुठं, वय कमी समजा, मग इथून पळायचं कुठं, गाणगापूरला गेले, काही माहीतच नाही. मग गाणगापूरला गेल्यानंतर तिथं 6 महिने थांबलो, मौन होतो, मौन होतो. मग शेवटी असं झालं, एक महाराज आले, जटाधारी महाराज होते, थोडं वय जास्त होतं. ते आले म्हणे, लिहून त्यांचं करून माझं ते म्हणे तुला किती दिवस झाले? म्हणे मला काय 6 महिने झाले. म्हणे तुला किती दिवस झाले? तो मला म्हणे 12 वर्ष. जाता वेळेस त्याच्या मोठ्या माझ्या जटाधारी, पण माझ्या तर मग समस्या अशी झाली, तो मला म्हणे तुला देव भेटला का, काही प्राप्त झाला का? मला मला देवच नाही भेटला. मला तुला, तो म्हणे मला नाही. म्हणजे मग आता काय करायचं? मग तो म्हणे मला 12 वर्ष झाली. मला म्हणे येतो का मला सांगू? मला कुठं? तो म्हणे गिरनारला जायचं. म्हणलं जाऊ, मग पैसे नाही माझ्याकडे. पैसे नाही म्हटल्यानंतर तो म्हणे तुझ्या काही नाही माझ्याकडे, पायी पायी उद्याला निघू. पायी पायी देवाला निघू म्हटल्यानंतर समाज ठरला होता उद्याला जायचं. आणि त्यावेळी पैसे कसले? त्यावेळेस असं होतं, चहा प्यायचं जर म्हटलं तर गाणगापूरमध्ये आवडी 50-50 मारायच्या, आणि कोणी रुपये ठेवला तर ते उचलायचं, चहा प्यायला जायचे. तर मग समस्या अशी झाली, दुसऱ्या दिवशी जायचं ठरलं बाबाची आरती करून आता येऊन त्या ठरला. तर समस्या अशी झाली, दुसऱ्या दिवशी पहाटे 4:30.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.